ताई, माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहोद्योग देतोय, समयवात मशीन, फुलवात मशीन, तर आज आपल्याकडे पंढरपूरवरून ताई आलेले आहेत. तर ताईंनी आपल्याकडे हे फुलवातीचं मशीन बुक केलं होतं दसऱ्याच्या वेळेस. तर ताईंनी आपण मशीन वगैरे दिलेलं आहे. इथे येऊन ताईंनी ट्रेनिंग वगैरे पण घेतलेलं आहे आपल्याकडे आणि हे असं ॲग्रीमेंट पण आपण ताईंना देत आहोत. तर याच्याचबरोबर आपण पॅकिंगचं मशीन वगैरे पण देतो, तर ते पण आपण ताईंना देणार आहोत. तर ताई आता बोलतील दोन शब्द. बोला ताई.
<laughs> मी मला म्हणजे ते मी पहिलं बघितलं होतं दुसरीकडं, पण मला आवडलं नाही.
तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं मार्गदर्शन वगैरे?
मी स्वामी समर्थांच्या सानिध्यात नसल्यामुळं मी पंढरपूरला इथं आले. ती पण मी पायानं अपंग आहे, तशीच आले मी मॅडमची गाठ घ्यायला, अंजलीताईची गाठ घ्यायला आणि मला मशीन नेऊन बसून मला घर बसल्या काय तर काम होईल म्हणून. त्यांनी पण मार्गदर्शन चांगलं दिलंय, करा तुम्ही चांगलं म्हणले, सगळं चांगलं दिलं.
तसं ताई पण, ताई आता ऑफिसला येऊन भेट देऊन ताईंनी पण मार्गदर्शन घेऊन आता मशीन म्हणजे हा उद्योग सुरू केलाय.
हम्म.
तसं तुम्ही या ऑफिसला भेट देऊन तुम्ही उद्योग सुरू करा. तर नमस्कार.